देशात अराजकता माजवण्यासाठी दररोज नवनवीन डाव आखले जात आहेत. विशेषतः हिंदूंना चिथवण्याचं षडयंत्र तथाकथित शांतिदूतांकडून रचलं जात आहे. कधी मंदिरातील देवतांच्या मूर्तींचे विटंबन तर कधी धार्मिक स्थळांवर Namaz पठण करण्याचे प्रकार, या सर्व गोष्टी जाणून बुजून Hindu समाजात असंतोष निर्माण करण्यासाठी घडवले जात आहेत असंच दिसतंय. अलीकडेच Tirupati मंदिर परिसरातील एक व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला होता. तिरुमला तिरुपतीसारख्या अत्यंत पवित्र धार्मिक स्थळी एका Islam समर्थक व्यक्तीने जाणून बुजून Namaz अदा करून श्रद्धाळूंमध्ये अस्वस्थता आणि संताप निर्माण करण्याचा प्रयत्न केला. या घटनेला चूक म्हणून दुर्लक्षित करता येणार नाही, तर ही एक नियोजनबद्ध कृती असून हिंदूंच्या श्रद्धास्थानांमध्ये अशांती पेरून देशात तणावाचं वातावरण निर्माण करण्याचा एक संघटित प्रयत्न आहे का असं वाटल्यास चुकीचं ठरणार नाही. नेमकं प्रकरण काय जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी ओंकार मुळे, कॅमेरा आहेत आर्य मांजरेकर. तिरुमला Tirupati मंदिर परिसरात एक Islam समर्थक व्यक्तीने Namaz अदा केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर मोठा वाद निर्माण झाला होता. ही घटना तिरुमला कल्याण मंडपम परिसरातील पुजारी संगम भागात घडली असून संबंधित व्यक्तीने सुमारे दहा मिनिटे Namaz पठण केल्याचं समोर येते. अशी माहिती आहे की संबंधित युवक हा एक चालक असून तो तमिळनाडूमधून आलेल्या Hindu भाविकांच्या गटासोबत तिरुमला येथे आला होता. वास्तविक ही हिंदूंच्या धार्मिक श्रद्धेवर घाला घालण्यासाठी, मंदिरांचा अपमान करण्यासाठी आणि सामाजिक तणाव निर्माण करण्याच्या दृष्टीने रचली जाणारी एक सुनियोजित चाल आहे असंच दिसते. ही केवळ भावनांची गोष्ट नाही, तर ही राष्ट्रीय सुरक्षेची बाब आहे. मंदिर व्यवस्थापन किंवा संरक्षण यंत्रणांनी या बाबतीत तातडीने कठोर पावले उचलली नाही तर उद्या कोणतीही मोठी दुर्घटना होऊ शकते. Hindu मंदिरांचे पावित्र्य आणि सुरक्षितता कायम ठेवणे आता केवळ धार्मिकच नाही तर राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टिकोनातून अनिवार्य झाले. तिरुमला Tirupati मंदिरातील Namaz पठण हे प्रकरण अपवाद नाही. याआधीही देशभरातून विविध प्रमुख Hindu मंदिरांच्या प्रांगणात किंवा आवारात मुस्लिम व्यक्तींनी Namaz पठण केल्याच्या घटना घडल्या आहेत. गेल्या महिन्यात एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये पिंपरी चिंचवडमधील MoryaGosavi मंदिरालगतच्या पार्किंगमध्ये काही Islam समर्थक महिला Namaz पठण करताना दिसून आल्या होत्या. या व्यतिरिक्त पुण्यामधील सारसबागेत सुद्धा असाच प्रकार घडला होता. मागील वर्षभरात अशा स्वरूपाच्या अनेक घटना घडल्या आहेत. नोव्हेंबर दोन हजार एकवीस मध्ये अमेठीतल्या गौरीगंज मंदिराच्या प्रवेशद्वारावर Namaz अदा करताना इस्लामिक समर्थक आढळून आला होता. जानेवारी दोन हजार बावीस मध्ये अलीगडच्या Hindu मंदिरात प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमादरम्यान मंदिराच्या पायऱ्यांवर Namaz पठण करतानाचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. दोन एप्रिल दोन हजार तेवीस रोजी भूतेश्वर महादेव मंदिर मथुरा येथे मंदिर संकुलात Namaz पठण करताना तीन जणांना ताब्यात घेतल्याची नोंद आहे.
खरं सांगायचं तर भारतात सुमारे तीन ते चार लाख मशिदी, दर्गे आणि इतर इस्लामिक धार्मिक स्थळं आहेत. अगदी लहान गावात सुद्धा दोन ते तीन मशिदी सहज दिसतात. इतक्या मोठ्या संख्येने नमाज अदा करण्याची ठिकाणे असतानाही काही लोकांना हिंदूंच्या मंदिरांमध्ये जाऊन नमाज अदा करायची का गरज भासते, हा प्रश्न अत्यंत विचार करण्यासारखा आहे. देशात धार्मिक तणाव वाढवणे, सामाजिक समतेला बाधा आणणे आणि सरकारवर दबाव निर्माण करणे हाच यामागचा उद्देश असल्याचं स्पष्ट कळते. आज परिस्थिती अशी आहे की सणासुदी दरम्यान हिंदूंच्या शोभायात्रांना मुस्लिम बहुल भागातून जाण्यास परवानगी दिली जात नाही आणि परवानगी मिळाली तरी मार्गावर अनेकदा दगडफेक होते. याशिवाय या प्रकारांमागे तथाकथित जमीन अथवा लँड जिहादचा हेतू असल्याची शक्यता नाकारता येत नाही. हे केवळ भावनिक किंवा धार्मिक उद्देशाने घडणारे प्रकार नाहीत, तर Hindu मंदिरांच्या जागांवर संघटित आणि नियोजन पद्धतीने दावा करण्याचा प्रयत्न असल्याचं स्पष्ट दिसते. खरं तर अशा घटनांना आळा घालायचा असेल तर वेळीच ठोस, स्पष्ट आणि कठोर धोरणात्मक पावलं उचलणं आवश्यक आहे. केरळमधील काही मंदिरांनी घेतलेली ठाम भूमिका याचं उत्तम उदाहरण ठरतं. त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन आता Hindu धर्माचं पालन न करणाऱ्या व्यक्तींना मंदिर प्रवेशावर काही प्रमाणात बंधनं घालण्याचा गंभीरपणे विचार केला पाहिजे. ही फक्त धार्मिक शिस्त नव्हे, तर मंदिरांच्या पवित्रतेचे रक्षण आणि सामाजिक सलोख्याचे संतुलन टिकवण्यासाठीचा एक महत्त्वाचा टप्पा ठरू शकतो. भारतीय राज्यघटना धर्मनिरपेक्ष आहे हे निर्विवाद सत्य, मात्र तिचा उद्देश सर्व धर्माच्या श्रद्धा, पवित्रता आणि धार्मिक स्वातंत्र्याचे संरक्षण करणे हे आहे. त्याचा अवमान किंवा अपमान करण्याचं स्वातंत्र्य देणे नव्हे. Hindu मंदिरांमध्ये नमाज पठणास परवानगी देणे ही धर्मनिरपेक्षतेची कसोटी नाही, तर धार्मिक सहिष्णुतेच्या नावाखाली Hindu श्रद्धांचा अवमान करणारा प्रकार ठरतो. भारतात ही स्थिती सुधारता येऊ शकते, पण त्यासाठी जनजागृती, कायदेशीर स्पष्टता आणि धैर्याने राबवलेली धोरणात्मक कृती आवश्यक आहे. Hindu मंदिरे ही श्रद्धा, संस्कृती आणि सनातन मूल्यांची केंद्र आहेत. त्यासाठी हिंदूंनी सजगपणे, संघटितपणे आणि विचारपूर्वक निर्धाराने उभं राहायला पाहिजे. यावर तुमचं मत काय हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.